जनता सब जानती है, ये पब्लिक है, मुख्यमंत्री दरे येथे म्हणाले. माझी काँग्रेस होईल त्या दिवशी मी माझे दुकान बंद करेन, असे त्यावेळी बाळासाहेबांनी सांगितले. मग मिंदे कोण झालं हे सर्व जनता मग मिंदे कोण झाले हे सर्व जनतेला ठाऊक आहे. सत्तेसाठी, खुर्चीसाठी आणि मुख्यमंत्रीपदासाठी बाळासाहेबांचे विचार त्यागले, बाळासाहेबांची भूमिका सोडली आणि स्वार्थासाठी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसले. मग गद्दारी कोणी केली, असा सवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या दरेगावी केला.
काँग्रेसला दूर ठेवलं. माझी काँग्रेस होईल शिवसेना त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेन असं जाहीरपणे वक्तव्य बाळासाहेबांनी केलं. मग मिंदेपणा कोणी केला? सगळ्यात मोठा मिंदा कोण? याचा विचार जनतेने केला आहे. ही जनता सुज्ञ आहे आणि ना जनता सगळं जाणती आहे. सत्तेसाठी, खुर्चीसाठी, मुख्यमंत्रीपदासाठी बाळासाहेबांचे विचार त्यागले, बाळासाहेबांची भूमिका सोडली आणि स्वार्थासाठी ज्या लोकांनी या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना भाजप युती म्हणून निवडून दिलं होतं त्यांच्याही पाठीत खंजीर खुपसला, मित्र पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसला. मग गद्दारी कोणी केली? मग मिंदेपणा कोणी केला? बाळासाहेबांसारखे कपडे आणि बाळासाहेबांसारख्या रुद्राक्षाच्या माळा घालून बाळासाहेब होता येत नाही. बाळासाहेबांचे विचार असावे लागतात. ते विचार त्यांनी सोडलेत. त्यांना मोदींवर देखील, माझ्यावर तर केली, परंतु मोदीवर मोदींवर पण टीका केली. त्यांना काय अधिकार आहे? काय अधिकार आहे? ज्या मोदी साहेबांनी बाळासाहेबांचं स्वप्न जे तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काश्मीरमधलं आणि त्याचबरोबर राम मंदिर बांधण्याचं स्वप्न, जसं करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं तसं बाळासाहेबांचं स्वप्न होतं. बाळासाहेबांचं स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलं. खरं म्हणजे त्यांचे आभार मानले पाहिजे होते, त्यांना साष्टांग दंडवत घातला पाहिजे होता, परंतु ते कसं शक्य आहे? दंडवत लोटांगण काँग्रेसच्या खाली घालायला लागलेत ते. त्यामुळे त्यांचे बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडलेत, म्हणून त्यांना नैतिक अधिकार उरलेला नाही. मी कालही म्हणालो आहे, ये काय म्हणतो त्याला, ये जनता सब जानती है, ये पब्लिक है, सब जानती है.
साहेब राज
एक निव येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर या बेईमानीचं आणि मिंदेपणाचं उत्तर त्यांना जनता देईल.
साहेब राजन साळवी.